युगे युगे नमोनी वंदिते तुझ अखिलवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. आई आई तुझ्या चरणी युगे युगे नमोनी, वंदिते तुझ अखिलवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी.
नमस्कार मंडळी, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मंडळी, मे महिना चालू झालेला आहे. मे महिना म्हणजे आपल्या फातिमा माऊलीच्या रोजरीचा महिना. तर फातिमा माऊलीने म्हणजेच आपली मरिया माऊली ज्या ज्या ठिकाणी दर्शन दिलं त्या त्या ठिकाणच्या नावाने ती उल्लेखली जाऊ लागली. आज मी आपणा सर्वांस घेऊन आलेले आहे आपल्या वसई कोळीवाड्यामध्ये, जिथे पाचूबंदर कोळीवाडा ह्या गावांतील लोक अगदी भक्तिभावाने एकत्र जमलेले आहेत आणि आज ते आपल्या फातिमा माऊलीला बालांची माऊली म्हणून उल्लेखली जाते. तर आपल्यासोबत फादर्स आहेत, फादर फ्रान्सिस. मला थोडीशी मनामध्ये म्हणजे प्रश्न आहे, इतर ठिकाणचं माहिती आहे पण इथे बालांची माऊली असे का उल्लेखले जाते? आपण थोडंसं आपल्या व्हिडिओद्वारे आपण लोकांपर्यंत मेसेज देऊया.
सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना या सणाच्या शुभेच्छा देतो. Happy feast. पवित्र मरिया आपल्या सर्वांची आई आहे आणि तिच्या संदेशाद्वारे, पुत्राच्या संदेशाद्वारे अनेक जगामध्ये दर्शनं दिलेली आहेत, अनेक ठिकाणी दर्शन दिलेले आहेत. लुर्ड्स माऊली आहे, फातिमा माऊली, आता सांगितल्याप्रमाणे 13 मेला आपण फातिमा माऊलीचा सण साजरा करतो. हा महिना रोजरीचा महिना आहे, भक्तिभावाने रोजरी करतो. पण बालांची माऊली म्हणजे काय? इकडं लोकसंख्या जमलेली आहे, बहुतेक लोक इकडे आलेले आहेत. कोळी बांधवांसाठी पवित्र मरियेचं आशास्थान आहे, एक आधारस्तंभ आहे. कोळी समाजामध्ये मासली हा आमचा व्यवसाय आहे, धंदा आहे. या मासली संदर्भामध्ये बोंबील सुख करण्यासाठी एक मंडप बांधला जातो, त्याला मालान म्हणतात. आणि त्या मंडपावरती मासली ठेवली जाते आणि त्याद्वारे लोकांना खूप पैसे मिळतात, खूप लोकांना चांगला व्यवसाय होतो. बालान म्हणजे मांडव, मांडवावरती लावलेली मासली आणि ती मासलीची माता, कारण का आमची श्रद्धा आहे आणि खरं झालेलं पण आहे, नुसती श्रद्धा नाही, हा चमत्कार घडलेला, हा विश्वास असा आहे की ज्या वेळेला माऊलीचं दर्शन घेतलं जातं आता या 2 दिवसामध्ये, त्यानंतर पुढच्या आठवड्यात आमचे कोळी बांधव समुद्रात जाणार आहेत आणि मला फोन करून तिकडून सांगतात, फादर बलाव भरला, समुद्रामध्ये भरपूर मासली मिळाली, ही त्या माऊलीची कृपा आहे. आणि एक दुसरं सांगायचं आहे, फक्त ख्रिस्ती लोकांचं नाही आहे, या सर जनसमुदायामध्ये हिंदू बांधव आहेत. आता इतर तुम्ही पाहिलं असेल, माऊली दर्शन घेण्यासाठी त्यांनी दूध पवित्र मरियेच्या चरणी अर्पण केलं, पाणी अर्पण केलेलं आहे, फुलं अर्पण केलेले आहेत आणि माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे ही माऊली जी आहे, उद्या संध्याकाळी या गावांतून मिरवणूक, भव्य मिरवणूक चर्चमध्ये जाणार आहे आणि हजारो सर्व धर्मीय त्या ठिकाणी येणार आहेत. आणि अशासाठी त्याची श्रद्धा आहे की पवित्र मरियेच्या मध्यस्थाद्वारे आम्हाला मासळी मिळणार. कोळी बांधवांना मासळी मिळते की नाही?
ही मासळी आपल्या सर्वांसाठी आणि श्रद्धेने जाळी समुद्रात टाकल्यानंतर उद्याचं रविवारचं वाचन हेच आहे. संत पीटरला प्रभू सांगतो, विश्वासाने जाळी समुद्रात सोड आणि बरोबर शुभवर्तमान आम्ही घेऊन जाणार आहोत आणि नक्कीच आम्हाला बरोबर मासळी मिळणार आहे. अथांग समुद्र आहे, अथांग असा सागर आहे, हा दयेचा सागर, प्रेमाचा सागर आणि मासळीने भरलेला सागर आहे. ही बालन माऊली आमची नक्कीच मध्यस्थी करणार. म्हणून मी तुम्हा सर्वांना सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रभूचा आशीर्वाद तुम्हाला सर्व यावं ते प्रार्थना शुभेच्छा.
ईस्ट आणि वेस्ट, मदर मेरी बेस्ट.
हे आमचे ॲडव्हेंट भजन आहेत, ते सगळं तयारी करतात. आमचा हा मोठा ग्रुप आहे, सगळे एका टी शर्टमध्ये आलेले आहेत. हा वायाबंदर विभाग आहे, आमचे असं 10 विभाग आहेत, त्यापैकी वायाबंदर हा विभाग आहे. त्यांनी मस्त तयारी केलेली आहे, हा उत्कृष्ट असा आदर्श केलेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा माऊलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला इंटरव्ह्यू घेणाऱ्यांना भरपूर मिळाव्या आणि बाला माऊलीचं दर्शन घेऊन जा आणि परमेश्वर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद. Thank you and God bless.
माझ्या Happy House परिवारातर्फे आपणा सर्वांस या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy feast.
दयेचे बाप सर्वसत्मा समर्थ परमेश्वर पिता, यावर माझा विश्वास आहे.
आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. संकट दुःख हरण करती, पाप मोह तू दूर करशी. संकट दुःख हरण करती, पाप मोह तू दूर करशी. धाव सदा संकट काळी, साथ मला देण्यासाठी.
पाप तिमिर मज भय दावी, कृपा शस्त्र तू मज पूर्वी. पाप तिमिर मज भय दावी, कृपा शस्त्र तू मज पूर्वी. पावन जीवन जीवन सद्गुणी, ऐसा वर मज दे आई. न्यायनीती जगी भर कटती, प्रेम
माता होण्या ख्रिस्ताची, जननी तुसा त्या जगताची, प्रणाम तुझ्या नामा. जननी तुसा त्या जगताची, प्रणाम तुझ्या नामा. सर्वांनी.
सुगंधा दरवाळीशी. न्यायनीती जगी भर कटती, प्रेम सुगंधा दरवाळीशी.
न्यायनाथा सुदेशी, मान शान तव जगी मोठी. आई आई तुझ्या चरणी युगे युगे नमुनी. वंदिते तुझा अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. आई आई तुझ्या चरणी युगे युगे नमुनी. वंदिते तुझा अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी.
मी विनंती करते की त्यांनी सर्वांनी आपल्या हाताने बावटा फडकवायचा आहे. बावटा फडकवला गेला आहे, तर कृपया आपण सर्वांनी टाळ्या वाजवून माऊलीचे गुणगान व गौरव करूया.
आपण टाळ्या वाजवूया. आपली आई मध्यस्थनी, आपल्या मागण्या पूर्ण करणारी आई, तिचा आपण मान सन्मान केलेला आहे. मत जोडून आपण आपल्या माऊलीला सन्मान दिलेला आहे. आपल्या आई कधी न टाकणारी आई, आपण जोरात टाळ्या वाजवूया. आपली मध्यस्थीने आई प्रेमाने.
गाऊ तुझे गुणगान माते, गाऊ तुझे गुणगान, गाऊ तुझे गुणगान माते, गाऊ तुझे गुणगान.
गाऊ तुझे गुणगान.
Hallelujah, hallelujah. एकदा बालांमाऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवून तिचं पुन्हा एकदा स्वागत करूया. Thank you Jesus, praise you Lord, glorify your name, hallelujah. आपले स्वर्गीय पोप फ्रान्सिस यांनी हे वर्ष आपल्या सर्वांसाठी जुबली वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे आणि जुबली वर्षामध्ये त्यांनी आपल्याला एक संदेश दिलेला आहे. तो संदेश आपण वर्षभर पाळणार आहोत आणि तो संदेश आहे आशेचे, आशेचे, माझ्यापेक्षा तुमचा आवाज जास्त असायला पाहिजे, आशेचे तीर्थयात्री. Once more, 1 2 3. आशेचे पिलग्रिम्स ऑफ होप. जगामध्ये निराशा आहे, जगामध्ये आशाहीनता आहे, जगामध्ये आजारी आहेत, दुःखी आहेत, काही मनामध्ये आजार आहेत, काही मनाचे आजार आहेत, तंटे आहेत, भांडण आहे. पण पोप फ्रान्सिस सांगतात आपण आपल्या सर्वांसाठी संदेश दिला, आपण आशेचे तीर्थयात्री आहोत, होप्स ऑफ पिलग्रिम. आणि ह्या पिलग्रिममध्ये मला आनंदाने सांगावंसं वाटतं की मी चालत असताना आपले भाविक चर्चपासून निघाल्यापासून, आम्ही घाट मारल्यापासून इकडे पोहोचेपर्यंत ज्या श्रद्धेने आपण येत होते, ज्या श्रद्धेने आपण प्रवास केलेला आहे, ज्या श्रद्धेने आपण चाललेलो आहोत, खरोखर पवित्र मरिया डोळे उघडून बघणार आहे.
ओ फ्रांसिस तुमको अंतिम विदा, जग तुम पर जान और दिल से फिदा. ओ फ्रांसिस तुमको अंतिम विदा, जग तुम पर जान और दिल से फिदा.
आणि हा तुमचा विश्वास आहे आणि या विश्वासाने तुम्ही इकडे मोठ्या संख्येने जमलेला आहात आणि हा प्रवास केलेला आहे. ही तीर्थयात्री आपण सर्वजण आणि तीर्थयात्री माऊलीची असताना ती माऊली आपल्या कृपेची माऊली, प्रेमाची माऊली, बालान माऊली. बालान माऊली प्रेमाची सावली, आम्हा कोळ्यांची तू प्रियतम माऊली. बालान माऊली प्रेमाची सावली, आम्हा कोळ्यांची तू प्रियतम माऊली.
हे परमेश्वरा, तुझ्या आईद्वारे आम्हाला तुझा पुत्र येशू ख्रिस्त मिळालेला आहे. मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या भक्तिभावानं या तीर्थयात्रेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. अजूनही बाकी आहे. आम्हा सर्वांच्या जी विनंती आहे तुझ्या चरणी ठेवलेली आहे, तुझ्या इच्छेनुसार त्या तू मान्य कर. आम्हा सर्वांना भरपूर आशीर्वाद दे आणि विशेष करून येणाऱ्या शेवटच्या महिन्यामध्ये तू भरपूर मासली दे. तुझ्या पुत्राने सांगितलं येशूने, समुद्रात जाळी सोड आणि भरपूर मासली मिळालेली आहे. त्याद्वारे आम्हा सर्वांना आशीर्वादित कर. पवित्र बालनमाऊलीच्या नावाने केली प्रार्थना तू ऐकत असतो. आम्हा सर्वांना आशीर्वाद दे. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्याचा आशीर्वाद आपणावर येवो. प्रभूचा गौरव असो आता आणि सर्वदा. Hallelujah, hallelujah. प्रभूचा गौरव असो आता आणि सर्वदा. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण देवाला धन्यवाद देवा. Thank you Jesus, praise you Lord.
गान माते, गाऊ तुझे गुणगान.
विनंती करत आहे की आपल्यामध्ये एक मुलगा स्टेजवरती आहे, तर आमच्या वायाबंदातर्फे तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करावं.
आपण आपल्या बंधूसाठी आणि आपल्या गावामध्ये जे जे आजार आहेत त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करूया. परमेश्वरा, तुला शक्य असं काय नाही, सर्व शक्य आहे. आमच्या मुलासाठी विशेष प्रार्थना करा, तुझा स्पर्श त्यांना होऊ दे. या क्षणाला तू वैद्यांचं वैद्य आहेस, डॉक्टर डॉक्टर आहे. तुझ्या पवित्र स्पर्शाने अनेक आजारी बरे झालेले आहेत. तुझ्या पवित्र आशीर्वाद देत असताना तुझा आशीर्वाद सदैव त्यांच्या राहू दे. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्रांचा आशीर्वाद.